नमस्कार, जय हिंद, राम राम, गुड मॉर्निंग सर्वांना. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाल्यांना मिळणारी जी स्कॉलरशिप आहे, शिष्यवृत्ती आहे, त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. खूप वेळेस काय होतंय, पोलीस पाल्यांना माहिती नसल्यामुळं ते या शिष्यवृत्तीपासून वंचित राहतात. तर मित्रांनो, पोलीस पाल्यांना जे शिष्यवृत्ती आहे ते महाराष्ट्र पोलीस वेलफेअर किंवा महाराष्ट्र पोलीस कल्याण निधीमधून दिला जातो. आता निधी कोण ठरवतं, निधीचे निकष कोण ठरवतं? तर मित्रो, निधीचे जे निकष आहेत, आता काही वेळेस काही जिल्ह्याचे एस पी किंवा एस आर पी एफचे कमांडंट ज्या ज्या पाल्या ज्या पाल्यांना साठ टक्क्याचे वर मार्क भेटतात त्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. तसेच काही ठिकाणी तिथे तिथले एस पी किंवा जे कमांडंट आहेत, जे मुलं मेरिटमध्ये आलेले आहेत, ज्या मुलांना नाईन्टी प्लस ए प्लस ग्रेडचे मार्क आहेत त्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. ही शिष्यवृत्तीचे जे निकष आहेत हे ठरवण्याचा जो अधिकार आहे हे पोलीस अधीक्षक आणि एस आर पी एफचा असेल तर कमांडंट या दोघांना आहेत. तर मित्र, निधीसाठी आता फॉर्म कुठे भरावा? जर एस आर पी एफचं जेवण असेल तर तो शिष्यवृत्तीसाठी फॉर्म कुठे भरणार? तो कंपनी कार्यालयामध्ये. जसं एस आर पीमध्ये A B C D I E अशा कंपन्या असतात, तर तो फॉर्म कुठे भरेल? कंपनी कार्यालयामध्ये भरेल. जर तो पोलीस शिपाई असेल किंवा पोलीस अधिकारी, कर्मचारी, अंमलदार मुख्यालयाला ड्युटी करत असेल, हेडक्वार्टरला असेल, तो आर पी आय मार्फत काय करेल? आर पी आय मार्फत एस पीला अर्ज करेल. तसेच तर एखादा कर्मचारी जर पोलीस स्टेशनला ड्युटी करत असेल तर पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर आहेत, पोलीस निरीक्षक मार्फत तो काय करेल? तो अर्ज सादर करेल. आता लक्षात घ्या, निधी कोणाला भेटते किंवा शिष्यवृत्ती कोणाला भेटते लक्षात घ्या. आता एखादा मुलगा दहावीला आहे, दहावी झालेली आहे, दहावीमध्ये नाईन्टी प्लस मार्क आहेत त्याला, तर दहावी किंवा दहावीच्या पुढील शिक्षणासाठी काय ही निधी भेटत असते. आता लक्षात घ्या, निधी भेटते किती आपण पाहूया. आता दहावी आणि बारावीसाठी निधी म्हणजे जे विद्यार्थी दहावीला आहेत, जे किंवा जे विद्यार्थी बारावीला आहेत, दहावीला चांगले टक्के घेतले आहेत, नववीला चांगले नाईन्टी पर्सेंट मार्क घेतले आहेत, मग त्यांना दहावीला शिष्यवृत्ती भेटेल. आता दहावीला चांगले मार्क घेतले तर त्यांना बारावीसाठी शिष्यवृत्ती भेटेल. तर ही शिष्यवृत्ती आहे दोन हजारापासून पाच हजारापर्यंत भेटते, समजते. आता तो विद्यार्थी समजा फर्स्ट इयरला चांगले मार्क घेतला असेल, ग्रॅज्युएशनला गेला असेल, तर ग्रॅज्युएशनच्या विद्यार्थ्यासाठी शिष्यवृत्ती जी आहे ती पाच हजारापासून आठ हजारापर्यंत भेटते. आणि ही शिष्यवृत्ती मित्र वर्षातून एकाच वेळेस एकदाच भेटत असेल, लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, आता एखादं व्यावसायिक शिक्षण असेल, आता व्यावसायिक शिक्षण म्हणजे कोणतं? इंजिनिअरिंग असेल, I T I असेल, मेडिकल असेल, मेकॅनिकल असेल, असं कोणतेही जे व्यावसायिक शिक्षण आहे या पाल्यासाठी कमीत कमी दहा हजार ते पंचवीस हजारापर्यंत ही शिष्यवृत्ती भेटत असते. आणि ही जी शिष्यवृत्ती आहे सर्व एका वर्षातून एकदा आणि पोलीस कल्याण निधीमधून भेटत असते. आता पाहा मित्र, जे पोलीस कर्मचारी आपल्या कर्तव्यावर शहीद होतात त्या कर्मचाऱ्यांना त्या कर्मचाऱ्यांच्या पाल्यासाठी विशेष जी शिष्यवृत्ती आहे ते महाराष्ट्र शासन काय करतं, लागू करतं. आता अशा विद्यार्थ्यांना अशा विद्यार्थ्यांना मोफत पहिलीपासून दहावीपर्यंत शाळा असेल, कॉलेज असेल किंवा व्यावसायिक शिक्षण असेल, जसं मेडिकल इंजिनिअरिंग असेल, हा पूर्ण जो खर्च आहे तो शासन करतो. तर मित्रो, हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या पोलीस पाल्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद सर्वांना.